बुलडाणा ओबीसी समाज बांधवांनी केली आरक्षणाच्या आदेशाची होळी दोन सप्टेंबर रोजी मराठा संदर्भात काढलेला जी आर रद्द करण्याची मागणी आज सोमवार दिनांक सप्टेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जी आर काढण्यात आला मात्र हा निर्णय ओबीसी समाजावर अन्याय करणारा असल्याचे सांगत जी आर विरोधात ओबीसी समाज राज्यभरात ठिकठिकाणी थीक आंदोलन करत आहेत बुलढाण्यात देखील या अनुषंगाने जोरदार निदर्शने करत दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या या जी ची होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला हा जी आर शासनाने रद्द करावा अन्यथा राज्यभरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला सप्टेंबरचा जो अन्यायकारक जी आर आहे त्या जी ची आम्ही सर्व ओबीसी समाज घटक आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब हृदय सम्राट आहे त्यांच्या आदेशानुसार या जी आर आम्ही होळी करत हो, आहोत आधी या तीनशे सत्तर जाती असताना त्याच्यामध्ये जा अजून बलाढ्य जातींना जर घुसवलं तर कुठलाही अन्याय आम्ही सहन करणार नाही त्याकरता हा जी आर आम्ही दोन सप्टेंबरला राज्य शासनाने जो काही जी आर काढलेला आहे है, हैदराबाद गॅजेटर लागू करण्यासाठी तो जी आर रद्द करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील तमाम ओबीसी मायक्रो ओबीसी तसा व्यवस्थेतील दुर्बल घटक यांना आव्हान करून आम्ही या ठिकाणी या सरकारचा निषेध करण्यासाठी या जिल्ह्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी बसलेला आहे हा ओबीसीवर अन्याय आहे तू सध्या तीनशे चौऱ्यातर जाती आहेत एवढ्या जाती असताना आम्हालाही आमचा पुरुष अजून वाटा मिळत नाही अत्यल्प वाटा आम्हाला मिळतो आहे असं असताना सुद्धा मोठ्या प्रगत समाजाला या ठिकाणी घेत असाल तर आम्हाला येणाऱ्या काळात गुलामगिरी करावी लागणार आहे आणि आमच्या लेकराबाळांची गुलामगिरी आम्हाला उद्यायची नाही म्हणून आज बुलढाणा जिल्ह्यातील ओबीसी हा जागृतपणे पुढे येऊन न्याय हक्कासाठी रस्त्यावर जाण्याची मानसिकता बनून आज आम्ही पुढे आलेलो आहे आमची मागणी आहे की सदर या रद्द करावा मूलभूत ओबीसींना न्याय देऊन ओबीसींच्या महामंडळाला एक प्रकारे अण्णासाहेब पाटील महामंडळाला पंचवीस हजार कोटी रुपये मिळतात आणि इकडं तीनशे चौऱ्याहत्तर जाती असलेल्या आमच्या ओबीसींना केवळ पाच हजार कोटी विद्यमान महामंडळामध्ये आमचा समाज आमचं गोरगरीब बांधवाला दोघ्याला सुताराला धाव्याला याला एक लाखाकरता शासन ज्या एक लाख देण्याकरता मागणी आमची की एक महामंडळाकडून पाच लाख रुपये आमच्या ओबीसी बांधवाला व्यवसाय करा विना ताराण महामंडळाकडून द्याव पुढची भूमिका काय पुढची भूमिका असेल की हा आमचा समाज हा सहिष्णू आहे अन्यायकारक भूमिका प्रसंगी या जर व्यवस्था क्रांतीला बलिदान मागत असेल तर क्रांतीच्या बलिदानासाठी सतीश शिंदे हा बाराबुजरा मायक्रोबिस घटक हा मी स्वतः बलिदान देण्याची तयारी आहे ज्या ठेवणार महामाराचा फोटो या ठिकाणी काय नेमकं कारण आहे मी पहिल्यांदा सांगतो मायक्रोबिस मायक्रोबिश अत्यल्प फोटा करता उपजीव करणार आहे प्रसंगी ती जाण आमच्या कार्यकर्त्याला नसेल कोणतरी बॅनर बनवणार असेल येणाऱ्या काळात संपूर्ण महामान्यांसोबत ते विचार घेऊनच आम्ही लढायला तयार हा छोटी मोठी घटना होत असेल तेवढं आम्ही त्याबद्दल त्याबद्दलगिरी आहोत